ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पिकअप टेम्पोने दोघा दुचाकीस्वारांना उडवले. उदगीर शहरातील अपघातात एक ठार तर एक जण जखमी. उदगीर शहरातील जळकोट रोडवर शुक्रवारी रात्री पिकअप टेम्पोने दोन दुचाकीस्वारांना उडवले. या अपघातात एक जण ठार तर एक जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. याबाबत सूत्रांनी दिलेली अधिक माहिती अशी की जळकोट रोडवर आडे बिल्डिंगच्या समोर पिकअप टेम्पो क्रमांक एम एच सत्तेचाळीस ई चौदा त्र्याहत्तरच्या चालकाने दुचाकी क्रमांक एम एच बारा एच के एकोणचाळीस चव्वेचाळीस व एम एच बारा डी एक्स सतरा एकोणऐंशी या दोन दुचाकीला जोराची धडक दिली. यात एम एच बारा एच के एकोणचाळीस चव्वेचाळीस क्रमांकाच्या दुचाकीवरील युवक ओंकार रमेश मोरे वय एकवीस राहणार म्हाडा जळकोट रोड उदगीर याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. अपघात इतका भीषण होता की पिकअप टेम्पो चालकाने दुचाकीला शंभर मीटर रस्त्याच्या कडेला फरफटत नेलं. यात ओंकार रमेश मोरे हे गंभीर जखमी झाले होते. त्यांना लातूर येथे नेत असताना त्यांचा वाटेतच मृत्यू झाला. तर एका जखमीवर उदगीर येथील सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.